पण ज्या व्यवस्थेने नाकारलं होतं त्या व्यवस्थेमध्ये ज्यांनी आम्हाला माणूस म्हणून ज्या संविधानाच्या माध्यमातून माणूस म्हणून मान्यता मिळवून दिली ते भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या देशामधल्या 12 बलुतेदारांना 18 पगड जातीच्या माणसांना समाजामध्ये स्थान दिलं ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या देशामधल्या कष्टकरी माणसाच्या व्यथा आणि वेदनांना ज्यांनी मराठी साहित्यामधून मानाचं स्थान मिळवून दिलं ते साहित्य अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर, अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले व ज्यांनी ज्यांनी माणसाला माणूस म्हणावा या माणुसकीच्या चळवळी उभ्या केल्या त्या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. ज्यांच्या प्रचारात ही या ठिकाणी भव्य अशी विराट विजयी सभा होते ते या भागाचेच नव्हे संबंध महाराष्ट्राचं क्षितिज ज्यांची वाट बघतंय, संबंध महाराष्ट्राला आपल्या काबूमध्ये करण्याचं नेतृत्वाची क्षमता असणारं नेतृत्व तुमचे आमचे उमेदवार माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब, खासदार शृंगारे साहेब, माजी खासदार विद्यमान खासदार काळगे साहेब, उल्हासदादा पवार व ज्यांनी माझ्यावरती फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे चळवळीचे संस्कार केले ते माझे वडील चंद्रकांतदादा चिकटे व या ठिकाणी या विशाल जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे तो शिक्कामोर्तब करतोय की येणाऱ्या 23 तारखेला माननीय आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेबांचा विजय निश्चित करण्यासाठी आले त्या ठिकाणी. बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत होतो, पण एक अस्वस्थता होती या देशामध्ये. बाबासाहेबांच्या संविधानाची मूल्य या देशामध्ये तुडवण्याचं काम होत होतं. एक बाबासाहेबाचा वैचारिक वारसदार म्हणून माझं मन अस्वस्थ होतं की बाबासाहेबांचं संविधान धोक्यात असताना एक आंबेडकरवादी तरुण म्हणून माझी काय भूमिका असावी. आमच्या अनेक नेत्यांनी संविधान वाचवण्यासाठी लढे उभे केले, काही साहित्यिकांनी उभे केले, काही विचारवंतांनी केले, परंतु खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जी संसदीय लोकशाही या देशाला दिली त्या संसदीय लोकशाहीमध्ये खरा जर आपल्याला लढा कुठं द्यावा लागत असेल तर लोकसभे आणि राज्यसभेमध्ये द्यावा लागेल आणि तो लढा या देशामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिला जात आहे. म्हणून एक राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व आपल्याला जर या ठिकाणी बघायचं असेल तर काँग्रेसशिवाय या देशातल्या आदिवासी ओबीसी अल्पसंख्याक माणसांना पर्याय नाही. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला कुठलीही अपेक्षा न ठेवता. आणि या ठिकाणी अभिमानाने सांगतो, असा नेता निवडला ज्या नेत्याचा कॉलर व्हाईट आहे आणि ज्या नेत्याचा कॉलर टाईट आहे. म्हणून अशा नेतृत्वाखाली काम करत असताना या भागातल्या दलित भटक्या माणसाच्या व्यथा आणि वेदनांना आपल्याला जर खऱ्या अर्थानं चालना द्यायची असेल, त्याला विकासाच्या वाटेवर न्यायचं असेल तर या ठिकाणी लातूर जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं, लातूर जिल्ह्याचा राजकीय सामाजिक परीघ ज्यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, ते दिवंगत नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असताना बांधवांनो, या ठिकाणी या चौकाने अनेक सामाजिक लढ्याला चालना देण्याचं काम केलेलं आहे. या चौकाने अनेक दलित नेतृत्वाला मोठं करण्याचं काम केलेलं आहे. ते आमच्यासाठी आदरणीय आहेत. मग ते आठवले साहेब असतील, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, रासू गवई सर असतील, गव्हाणे सर असतील, आंबेडकरी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही नतमस्तक होतो. नामांतराच्या चळवळीला अनेक लोकांनी या भागातून चालना दिली आणि ती चालना देत असताना साहेब हे अत्यंत दलित वस्ती जी माणसं खेड्यामध्ये राहत होती, बाबासाहेबांनी सांगितलं की खेडे सोडा, ही शहराकडे माणसं आली आणि या दलित वस्त्या बसत असताना त्याला काँग्रेस पक्षानं हात देण्याचं काम केलेलं आहे. मग या भागाचा टेन्सिंग ग्राउंड असेल, या भागाचा विलासनगर असेल, या भागातला इंदिरानगरचा भाग असेल, या भागातला संजयनगरचा भाग असेल, या शासकीय जमिनीवरती वसवण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. आणि या ठिकाणी आपण म्हणतो बघतोय ही झाली राष्ट्रीय भूमिका या संविधानाला वाचवण्याची, परंतु ही निवडणूक लातूर शहरामध्ये होत असताना आपण गांभीर्याने घेण्याची गरज आहे. बांधवांनो, या ठिकाणी अनेक विरोधक म्हणतायत की काँग्रेस पक्षाने काय केलं. बांधवांनो, विरोधी पक्षाचं काम करण्याची जाणीव जर कुणामध्ये असेल तर ती या नेतृत्वामध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला थोडक्यात सांगतो, वैशाली बुद्धविहाराचं जे 52 लक्ष रुपयाचं काम आहे त्याचं उद्घाटन कुणी केलं? तुम्ही आम्ही सगळे साक्षीदार आहोत. त्याचं उद्घाटन माननीय साहेबांनी केलं. या ठिकाणी 52 लक्ष रुपयाचं कामाचं उद्घाटन आदरणीय पालकमंत्री असताना, वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना साहेबांनी केलं. त्यानंतर लिंबुनी बुद्धविहार आहे, त्या लिंबुनी बुद्धविहाराला माझे वडील नगरसेवक असताना त्या ठिकाणी 1 कोटी रुपये देण्याचं काम साहेबांनी केलं. आनंदनगरचं बुद्धविहार असेल, त्या आनंदनगर बुद्धविहाराचं काम तुम्ही केलं, ते काम साहेबांनी केलं. या ठिकाणी इंदिरानगरचं चैत्यभूमीच्या धर्तीवरती बांधलेलं मराठवाड्यातलं पहिलं बुद्धविहार, त्याला दिवंगत नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब तसेच अमित विलासरावजी देशमुख साहेबांनी दिलं. तसेच सिद्धार्थ सोसायटीतलं बुद्धविहार असेल, राजा सिद्धोधन बुद्धविहार बालाजीनगर असेल, तसेच प्रकाशनगर मधील बुद्धविहार असेल, संविधान चौकातील मळवटी रोडचं बुद्धविहार असेल, सुभेदार रामजीनगरचं बुद्धविहार असेल, नालंदा सोसायटी असेल, पानगाव येथील जे चैत्य स्मारक आहे, लाखो अनुयायी या ठिकाणी बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी जातात. त्या चैत्य स्मारकाला 25 कोटी रुपये निधी देण्याचं काम माननीय साहेबांनी केलेलं आहे. म्हणून पार्कवरचा जो पहिला पुतळा आहे महाराष्ट्रामध्ये, हे पहिलं उदाहरण असेल साहेब की या पुतळ्याला बनवत असताना आंबेडकरी समूहातील अनेक ज्येष्ठ मंडळी मुंबईला, त्यावेळेसचे आपले मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांनी समाजातील सर्व ज्येष्ठांना मुंबईला पाठवलं आणि महानगरपालिकेच्या सीओला सोबत पाठवून चेकबुक देऊन पहिला महाराष्ट्रातला पुतळा असेल की तो समाजाच्या मना पसंतीवरती केला असेल. म्हणून हे काम करत असताना कुठेतरी या निवडणुकीची प्रचाराची पातळी घासलेली आहे. काही संस्कारहीन माणसं बेछूट बोलतायत. आपण बघताय की पूर्व भागाची कशी दुर्दशा करण्याचं काम या भागातून झालेलं आहे. म्हणून आपल्याला सुरक्षित लातूर कुणाच्या हातामध्ये आहे, संरक्षित लातूर कुणाच्या हातामध्ये आहे ते आपण ओळखायचे. येणाऱ्या पिढीला आपण काय देणार आहोत? लातूर शहराचा जो इतिहास आहे, लातूर शहराचा जो सामाजिक इतिहास आहे तो सामाजिक सलोख्याचा आहे. आणि हे सामाजिक सलोखा जर या लातूर जिल्ह्यामध्ये कुणी ठेवला असेल तर त्याचं बीज या मातीमध्ये माननीय विलासरावजी देशमुख साहेबांनी रोवलेलं आहे. आणि त्यानंतर त्या वृक्षाला पाणी घालण्याचं काम, त्याला मोठं करण्याचं काम माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब करतायत. म्हणून आपल्याला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या भागाचा विकास जर करायचा असेल तर या नेतृत्वाला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवावं लागेल. आणि या भागातल्या विकासासाठी आपण बघू शकता की ही गुणवत्तेची भूमी आहे. या भूमीमध्ये लातूर पॅटर्न आहे, म्हणून गुणवत्तेच्या आधारावरती आपल्याला निवडावं लागेल. आपण बघू शकता की इतकं मोठं राजकीय सामर्थ्य असताना पण अमित भैया या ठिकाणी पुण्या पद्धतीने हात जोडून मत मागतायत, पण विरोधक या ठिकाणी अत्यंत शिवराळ भाषेमध्ये अत्यंत खालचा दर्जा, आपण त्यांचा दर्जा कधीही गाठू शकत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्रामध्ये विचार जर प्रस्थापित करायचा असेल तर या भागातून आपल्याला माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेबांना निवडून द्यावं लागेल. आणि महाराष्ट्राचं हे क्षितिज आपल्याला जर काबीज करायचं असेल तर या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही. या नेतृत्वाला मोठं करण्यासाठी या भागामधला जो दलित आहे, मुस्लिम आहे, आदिवासी आहे, ओबीसी आहे, या सर्व घटकांना विनम्र मी या ठिकाणी कोणाला विनंती करतो की या नेतृत्वाला आपण ताकद द्या. आणि येणाऱ्या 23 तारखेला विजय तर आपला निश्चित आहे, परंतु अमित भैयाला असं निवडून द्यायचंय की समोरच्या विरोधकांचं डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे. म्हणून एवढं या ठिकाणी कळकळीचं निवेदन करतो. आणि आपण जाणताय साहेबांची कुठलीच मागणी नाही, आमची एकच मागणी आहे, या पूर्व भागाला पुन्हा एकदा गतवैभव आपल्याला प्राप्त करण्यासाठी, या भागाला अत्यंत या भागामधल्या कष्टकरी माणसाने हे नगर वसवलेली आहेत, परंतु अत्यंत या ठिकाणी दयनीय अवस्था करण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी तरुण पिढीला वा मार्गाला लावून कुठंतरी दलबदलू लोक प्रत्येक 5 वर्षाला आपले पक्ष बदलतात, आपली वैचारिक भूमिका बदलतात आणि कुठंतरी या भारतीय जनता पक्षाकडून शिक्षण घेऊन काही लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यामुळं त्या अशा धर्मद्रोही लोकांना, या ठिकाणच्या समाजद्रोही लोकांना दूर करा आणि येणाऱ्या 20 तारखेला काँग्रेसचं पंजाचं जे बटन आहे त्या बटनला दाबून प्रचंड अशा मताने माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेबांना विजयी करा एवढं आवाहन करतो. मी जागा घेतो आणि सगळ्यांना जाता जाता क्रांतिकारी जय भीम.
यानंतर लातूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आमचे स्नेही मोहन राव यांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी सभेत संबोधन करा.
तुम्हा सर्वांचे उद्धार करते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि तमाम समतेच्या लढाईमध्ये ज्यांनी योगदान या देशाला दिलं ते तमाम समतावादी महामानव महापुरुष यांना विनम्र अभिवादन. खरं तर अमित भैया यांचा विजय आज या क्रांतिकारी चौकामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं हा चौक संबंध माझे मित्र आज विलासरावजी जरी नसतील तरी अमित भैयाच्या, धीरज भैयाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहण्याची, त्यांना साथ देण्याची गरज असल्यामुळं आज 80-85 वर्षाचं वय असताना सुद्धा आदरणीय उल्हासदादा या ठिकाणी आपल्या बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये उपस्थित आहेत. उल्हासदादा का उपस्थित आहेत? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं, मग आईसाहेब आंबेडकर असतील, प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, बाबासाहेबांच्या सर्व घराण्याशी अत्यंत जवळचे संबंध असणारे उल्हासदादा पवार.
आदरणीय नेते विलासरावजी देशमुख साहेबांचे आणि आंबेडकरी घराण्याचे काय संबंध होते, किती जिव्हाळ्याचे संबंध होते हे सांगण्यासाठी आज उल्हास दादा आपल्या लातूरमध्ये आलेले आहेत. बांधवांनो, मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु हा चौक क्रांतिकारी चौक असल्यामुळे या ठिकाणी सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुठल्याही चळवळीसाठी अमित भैया आंबेडकरी माणूस बाबासाहेबांच्या विचाराला बेईमान होणारा माणूस नाही. या भागामध्ये हमाल मापाडी कष्टकरी माणूस आमच्या या भागामध्ये राहतो. भैया, ही समोर आपल्याला विद्यापीठ गेटची कमान जी दिसते, हे विद्यापीठ गेटची कमान नाही, आतिशजी सांगायला विसरले, हे गौतम बुद्धांचं हे आहे, डोकं आहे आणि ह्या डोक्यातून आपण बौद्ध नगरमध्ये प्रवेश करतो. ही संकल्पना साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि बौद्ध नगर ही आंबेडकरी चळवळीचं उगमस्थान आहे. आणि या बौद्ध नगरमधून जे 14 वर्ष 15 वर्ष मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या म्हणणाऱ्या आमच्या मानवल्या कष्टकऱ्या घरा कुलूप लावून या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झाले. अनेक जण आपल्यामध्ये नाही, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या हृदयातली आठवण विलासरावजी साहेबांना मी सांगितली. एका क्षणाचाही विचार न करता आदरणीय नेते विलासरावजी देशमुख साहेबांनी हे विद्यापीठाच्या गेटची कमान, गौतम बुद्धाचं हे आणि समोर असलेले बाबासाहेब सांची स्तूपाचे हे प्रवेशद्वार विलासरावजी देशमुख साहेबांच्या मुळाच्या ठिकाणी मी निर्माण करू शकतो हे आपल्याला विसरता येणार नाही. बांधवांनो, काल परवा आयरी गैरी नत्तू खैरेंची या ठिकाणी सभा झाली. अत्यंत खाल्ल्या पातळीवर जाऊन बोलण्याचं काम झालं. मी कुणाचं नाव घेणार नाही, परंतु लातूरचा इतिहास आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं समोर ठेवावा लागेल. अनेक जाती समाजाचे लोक या लातूरमध्ये राहतात. आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये आम्ही बघतो, बीडमध्ये बघतो, औरंगाबादमध्ये बघतो, नांदेडमध्ये बघतो, परभणीमध्ये बघतो, उत्तर प्रदेशात सुद्धा बघतो. इथला दलित माणूस आणि इथला मुसलमान माणूस, इथल्या जातीवादी भारतीय जनता पक्षाच्या आणि RSSच्या लोकांनी या दोन समाजाला टार्गेट करून शहरामधल्या मुसलमानाला आणि दलितांना या ठिकाणी खात्मा करण्याचं एकच सूत्र त्यांनी हातामध्ये घेतलं. आंदोलन भैयासाहेब, आमचा मुस्लिम समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये, परंतु अत्यंत इमानदार, अत्यंत कष्टाळू. आमच्या बौद्ध नगरमध्ये घराला घर लागून वर्षानुवर्ष आमचं जीवन या ठिकाणी आम्ही मुस्लिम समाजाच्या सोबत घालवतो. एकही माणूस मुस्लिम समाजाचा बेकार नाही, एकही माणूस व्यसनी नाही. हे आमच्यामध्ये अनेक जण व्यसनी माणसं असतील, अनेक जण चुकीचं काम करत असतील. मुस्लिमेतर समाजामध्ये आपण अनेक जण माणसं बघतो, परंतु मुस्लिम समाजामध्ये 0.1 सुद्धा पर्सेंट चुकीच्या मार्गानं व्यसनाधीन झाणारी माणसं मला बघायला मिळाली नाही. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. एकही माणूस बेकार नाही. सकाळी 8 वाजता उठतो, आपल्या गॅरेजवर जातो, आपल्या दुकानावर जातो, हातात गाडी घेतो, भाजी विकतो, फळ विकतो, नाही नाही विकतो, धंदे करतो, परंतु आपल्या कष्टातून, आपल्या घामातून आपलं घर चालवण्याचं काम मुस्लिम समाज हा करत असतो. आणि म्हणून.